नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अमेरिकेच्या 47व्या राष्ट्रप्रमुख, राष्ट्राध्यक्ष काय जो काही शब्द आहेत त्याच्यापदी डोनाल्ड ट्रम्प यांची जी निवड झाली होती, त्यांनी प्रत्यक्ष त्यांचा शपथविधी समारंभ काल पार पडला. म्हणजे आज आपल्याकडची तारीख 21 आहे, म्हणजे आजची सकाळ, आजची म्हणजे त्यांच्याकडची संध्याकाळ म्हणूयात आपण. त्याच्यावरच्या ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या इतक्या मोठ्या विचित्र आहेत. मी तुम्हाला 4 वर्षापूर्वीच्या प्रतिक्रिया सांग. हा जो काही शीर्षक दिलं ना मी, हे तुम्हाला असं वाटेल काहीतरी शब्दांची जोडाजोडी Shrikant उमरीकरांना करायची आहे, ते उसंतवाणीत करतात तशी. हा माझे शब्द नाही आहेत. ट्रम्प जेव्हा मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते 4 वर्षापूर्वी, बरोबर, लोकसत्ताचे गिरीश कुबेर यांनी काय हेडिंग दिलं होतं अग्रलेखाचं माहिती आहे का तुम्हाला? आठवतं? बुडाला ट्रम्पुल्या पापी असे हेडिंग आहे अग्रलेखाच. रामदासांनी औरंगजेबाच्या मृत्यूनंतर बुडाला औरंग्या पापी असं जे लिहिलं होतं त्याला समांतर हे आत्ता इतक्या वर्षानंतर या 21व्या शतकामध्ये असं हेडिंग देतात की ज्या ट्रम्प किंवा बायडन ह्या दोघांच्याही बाबतीमध्ये समर्थन करणे, विरोध करणे हे सगळं बाजूला ठेवा. लोकशाहीच्या मार्गाने सगळ्यात बलाढ्य, सगळ्यात समृद्ध असा जो देश आहे तिथला एक राष्ट्रप्रमुख निवडून येतो, राष्ट्राध्यक्ष निवडून येतो. आणि तेव्हा जेव्हा पराभूत होतो तेव्हा तुम्ही असं म्हणता की बुडाला ट्रम्पुल्या पापी. मग आता काय म्हणायचं? आता काय उगवला उगवला ट्रम्पुल्या काय पुण्यवान, काय म्हणायचं काय तुम्हाला सांगा ना आता. इतकी पण लोकशाही तुम्हाला मंजूर नाही की लोकशाहीमध्ये पराभव होऊ शकतो, जय होऊ शकतो. तो माणूस बरं तो उभा राहिला निवडणुकीला, त्याला लोकांनी पाडलं, आता तो त्याला निवडून दिलं आणि तुम्ही जिथं बसल्या बसल्या तुणतुणा वाजवायला लागलात विरोधाच. हे कमी पडलं म्हणून की काय, कालच्या चर्चेमध्ये कम्युनिस्ट पक्षाचे जे समर्थक आहेत, मी नावं घेत नाही, त्यांनी बिनधास्त सांगितलं की आमचा निषेध आहे, आम्ही संप करू, आम्ही त्यांच्या विरोधातच आहेत. अरे एक राष्ट्रप्रमुख लोकशाहीच्या मार्गाने लोकांनी निवडून दिला जातो, त्याला त्याचं स्पष्ट बहुमत त्यांच्या त्या सिनेटमध्ये मिळतं, त्यांच्या संसदेमध्ये. आपल्या भाषेत थोडं सोपं करून सांगतो मी तुम्हाला. ह्याच्यावरती प्रतिक्रिया ज्याचा विरोध आहे त्याला सुद्धा सौम्यपणे द्यावी लागते, जो अमेरिकन नागरिक आहे. आपल्याकडे काय झालं होतं, आत्ता राहुल गांधींचा पराभव झाला लोकसभेमध्ये, म्हणजे ते पंतप्रधान होऊ शकले नाहीत, मोदी पंतप्रधान झाले. मग काय शीर्षक द्यायचं? बुडाला राहुल्या पापी असं शीर्षक द्यायचं आत्ता?
म्हणजे हे ज्याच्यावरती टीका करतात, सगळ्यात जास्त 356 कलमाचा वापर करून 80 का 89 90 वेळा जवळपास इंदिरा गांधी, नंतर राजीव गांधी, नंतर सोनियाचा काळ समजा म्हणजे मनमोहनचा, म्हणजे नरसिंहराव, सगळ्या म्हणजे Congress च्या कारकिर्दीमध्ये 90 वेळा 356 कलमाचा वापर करून राज्य सरकार बरखास्त करण्यात आली, आणीबाणी लादण्यात आली. या दोन्ही गोष्टी लोकशाही विरोधी, संविधान विरोधी, प्रत्यक्ष संविधानात दिलेल्या असतानाच्या सुद्धा यांनी गैरवापर कसा केला. आणि हे कोणाच्या नावानं बंबा मारतात? मोदी, अमित शाह कसे हुकुमशाह आहेत त्या नावानं. सरकारच्या विरोधामध्ये राहुल गांधी बिनधास्त स्टेटमेंट करतात. इंडियन स्टेटच्या विरोधात आपली जी लढाई असं वाक्य आहे त्यांचं, भारत या राष्ट्राच्या विरोध, भारत राष्ट्राच्या विरोधामध्ये ह्यांचं समर्थन करणारे हे सगळे लिब्रांडू अमेरिकेमध्ये लोकशाहीच्या मार्गानं निवडून आलेल्या राष्ट्रप्रमुखाला त्याच्या नावानं बंबा मारतात, not my president. पहिल्यांदा जेव्हा ट्रम्प निवडून आले तेव्हा हे तिथं जी काही चळवळ अभियान चाललं होतं की not my president, पाट्या घेऊन उभं राहिले रस्तोरस्ती, का तर हा आमचा अध्यक्षच नाही म्हणून. अरे आज मोदी देशाचे पंतप्रधान आहेत असं समजा की माझे काहीतरी मतभेद, मी काय म्हणायचं, नाही नाही हा माझा पंतप्रधान नाही, मला हे मंजूरच नाही. अरे आत्ता Maharashtra मध्ये गैरप्रकारानं का होईना, पण जे सरकार सत्तेवरती आलं होतं महाविकास आघाडी, त्यांना जनमताचा कौल नव्हता, तरी कोणी असं म्हणलं नाही not my chief minister म्हणून त्या गर्भाच्या वर्ल्ड बेस्ट सीएमला. हे ज्यांच्या नावानं शिव्या घालतात किंवा आम्हाला हे गोदी मीडिया म्हणतात, यांनी याचं उत्तर द्यावं. Maharashtra मध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे काही चाललं, जे काही सरकार होतं आणि जो काही घरबशा मुख्यमंत्री होता वर्ल्ड बेस्ट सीएम, त्याच्या विरोधामध्ये कोणीतरी असे आंदोलन केलं का की not my CM म्हणून? लोकशाहीचा निर्णय आहे, ठीक आहे, आमदारांनी तो निर्णय घेतला, आम्ही आमदारांना निवडून दिलं, आमदारांनी दुसरा निर्णय घेतला, चूक असो बरोबर असो, ती दुरुस्ती पुढच्या इलेक्शनमध्ये लोकांनी केली, तोपर्यंत कोणी काही म्हणलं नाही. ती पद्धत नाही आपल्याकडे. हे ज्यांच्या नावानं बोंबा मारतात, असहिष्णू म्हणतात, ज्या हिंदूंच्या नावानं बोंबा मारतात, ज्या ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे भाजप मोदी समर्थकांच्या नावानं बोंबा मारतात असलेल्या, ते ज्यांना कोणी असं म्हणलं नाही मनमोहन सिंग यांच्या विरोधामध्ये not my prime minister म्हणून. खरं तर मनमोहन सिंग सारखा माणूस तर लोकांनी निवडून पण दिलेला नव्हता, राज्यसभेवरती निवडून आलेले होते. ज्या लोकांना निवडून दिलेलं आहे लोकांनी, त्या खासदारामधून नाही निवडला यांनी कोणी पंतप्रधान. ज्या पक्षाला ज्यांनी निवडून दिले त्या पक्षाचे फक्त 143 खासदार होते, पण तरी कोणी असं म्हणलं नाही not my PM Manmohan. आता तुम्ही जेव्हा तेव्हा असं लिहिलं होतं की बुडाला ट्रम्पुल्या पापी, आता काय म्हणणार आहेत म्हणून म्हणलं ना, ही जी मानसिकता आहे ना, म्हणजे मी परत त्या मुद्द्यावरती येतो जुन्या, ते महान यांचे सगळे जे कुलगुरू आहेत ना ह्या लिब्रांडो विद्यापीठाचे, आता मी त्यांचं नाव घेत नाही, ते असं म्हणले होते की आंतरराष्ट्रीय कट कसा आहे. मग आता प्रत्यक्षामध्ये अमेरिकेमध्ये जेव्हा सत्ता बदल झाला त्याच्यानंतर तुमची जी ओरडाओरड सुरू झालेली आहे, सोरोस सगळे जे फंडिंगवाले हे, मग आता हा आंतरराष्ट्रीय कट याचा पुरावा तुम्ही द्यायला लागलात ना, त्याचा काय संबंध आमचा? बायडन येवो नाहीतर ट्रम्प येवो, ते सगळे सगळ्यात पहिल्यांदा अमेरिकेचं हित पाहतात आणि ते त्यांनी त्यांच्या सगळ्यांच्या कृतीतून सिद्ध केलेलं आहे. कोण आपल्याला जवळचा आणि कोण दूरचा, आपण थोडंफार काहीतरी बोलतो इतकंच फक्त, त्या तुलनेमध्ये काहीच नाही त्यांच्या एकूण सगळ्या याच्यामध्ये. आणि हे ज्याच्या नावानं शिव्या घालतात तो ट्रम्प, त्यांनी आता शपथ घेतली आणि ती शपथ घ्यायच्या आधी गाझापट्टीमध्ये शांतता प्रस्थापित झाली. आणि तुमचा तथाकथित ते जसा हा वर्ल्ड बेस्ट CM होता तसा तो वर्ल्ड बेस्ट काय नेशन चीफ होता जो बायडन, आणि त्याच्या काळामध्ये एवढे युद्ध झाले. तुम्ही काय बोलले मग तेव्हा? ट्रम्पनी नुसती शपथ घेतली तर इथं सेन्सेक्स वाढला, शेअर बाजार चढला आणि तिकडे गाझापट्टीमध्ये शपथ घ्यायच्या आधीच सगळीकडे शांतता प्रस्थापित झाली. याचा काय अर्थ काढायचा? ज्या मोदीच्या नावानं तुम्ही शिव्या घातल्या त्या मोदीच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये गुजरातमध्ये शांतता कशी करायली आणि आताही नंतरही शांतता कसं काय आहे? या सगळ्या याच्यावरती अमेरिकेतल्या घडामोडीवरती राजकीय याच्यावरची वसंतवाणी. अमेरिकेमध्ये पुन्हा ट्रम्प कार्ड, दिवस हा हार्ड लिब्रांडोंना, ज्याच्यावर केला प्रत्यक्ष तो हल्ला, वैचारिक कल्ला बहु केला, परी तोची आला निवडून पुन्हा, यांना वाटे गुन्हा जणू केला, लोकशाहीची ना वाटे यांना बुज मेंदूवर सूज पुरोगामी, तोची घेत आहे पदाची शपथ स्पष्ट त्याचा पथ देशहित, सोरोस प्रेमींचा हो तडफडाट नवीन पहाट अमेरिकी, देश विदेशात कथा लिब्रांडूंची झाली असे गोची कांत म्हणे, झाली असे गोची कांत म्हणे. अमेरिका, कॅनडा, इटली, इस्रायल तर आहेच आहे, भारत, सगळ्या ठिकाणी ह्या तथाकथित सो कॉल्ड लेफ्ट लिबरल किंवा त्या सोरोसचे जे प्रेमी आहेत ना त्या सगळ्यांची पिछेहाट व्हायला लागलेली आहे. आणि प्रत्यक्षामध्ये हे ज्याला राईट विंग म्हणतात त्याला आम्ही राईट विंग आणि लेफ्ट विंग असं म्हणत नाहीत. हे ज्याला राईट विंग म्हणतात, उजवे म्हणतात किंवा त्यांच्या विरोधातले, आपण सगळ्यात सोपं करूयात डाव्यांच्या आणि ह्या सगळ्या आपल्या भारतात सांगायचं तर नेहरूंनी आणलेली जी अतिशय पांचट अशी समाजवादी आर्थिक नियोजनाची व्यवस्था होती जिनं भारताची वाट लावली, तेव्हाचा भारताच्या विकास दराला हिंदू ग्रोथ रेट या नावानं हिणवण्याची पद्धत होती. तो सगळा काळ मागे पडला आणि नंतर जागतिकीकरण पर्वत आणि हे प्रत्यक्ष काँग्रेसी पंतप्रधान असलेल्या PV नरसिंहरावांनी सुरू केलेलं होतं नवीन सगळं धोरण.
हेच मनमोहन सिंग तेव्हा अर्थमंत्री होते आणि हे सगळं नवीन धोरण जे सुरू झालं, विकासाचं सगळं जे राजकारण सुरू झालं, त्याच्यानंतर आर्थिक गती वाढली, भारत हा एक बलाढ्य अशी आर्थिक ताकद म्हणून समोर यायला लागला. हे सगळं करणारे जे लोक आहेत त्याला आपण राईट विंग म्हणूयात. हे जगभरामध्ये होतं आहे. तिकडे ट्रम्प असो म्हणून म्हटलं ना, कॅनडा असो, अमेरिका असो, इस्रायल असो, इटली असो, जर्मनी असो आणि आता भारत असो, आधीच भारत म्हणजे या सगळ्या ठिकाणी ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे जो राईट विंग अजेंडा आहे, विकासाचा अजेंडा आहे, व्यापाराचं वाढ आहे, बाजारपेठ विस्तारत चाललेली आहे, आर्थिक सगळी प्रगती जिकडे तिकडे दिसते आहे. आणि हे सगळं चालू असताना, हे प्रत्यक्ष अनुभव घेत असताना, हे स्वतः मोठे मोठे महागडे मोबाईल फोन वापरतात हे सगळे डावे नेते, हे सगळे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात, सगळे हे ऑनलाईन पेमेंटचा आता उपयोग करायला लागले आजकाल. सगळे हे म्हणजे साधा मागचा जो आधीचा ट्रॅडिशनल मीडिया होता, पारंपरिक, मागे पडला आणि हे आधुनिक तंत्रज्ञान असलेला सोशल मीडिया यांना वापरावा लागायला लागलाय, जो जगभरात तंत्रज्ञान म्हणून विकसित झालेलं आहे. हे काही कोणा एका मुठभर लोकांचं, मुठभर देशाचं, सवर्णांचं, ब्राह्मणांचं 3.5% नाही तंत्रज्ञान. जगभरामध्ये हे जे बदल व्हायला लागले, जे काही बदल होतील, जे काही तंत्रज्ञानाचा वापर होईल, त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांपर्यंत जाताना दिसतो आहे. पण ते न पाहता त्या एवढ्या मोठ्या चादरीवरती फक्त एखादा काळा डाग असतो आणि तो दिसतो, तशातला प्रकार येतो. जिथं न्यून आहे, जिथं कमतरता आहे किंवा जी कामं व्हायची राहिली त्याच्या नावानं बोंबा बोंब, आणि जे प्रत्यक्ष झालेलं आहे त्याच्या बाबतीत काहीच नाही. बघूयात, आत्ता तर कुठे शपथ घेतलेली आहे त्या ट्रम्पनी, तर ह्यांचा एवढा जळफळाट झालेला आहे. इथून पुढे 4 वर्ष तिकडे ट्रम्प आणि इकडे मोदी, म्हणजे आता मला तर वाटायला लागले आता हे Delhi च्या निकालामध्ये समजा आपचा पराभव झाला तर डोक्यावरची केस उपटून रस्त्यावरती फिरताना दिसून येत वेड्यासारखी, म्हणजे मिळवलं. इथेच थांबूयात. धन्यवाद.